बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीस व्या जयंती निमित्ताने एकशे तेहतीस संविधान उद्देशिका प्रतिमेचे संविधान चौक फाउंडेशन यांच्या वतीने वाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील टिळक नगर येथील संविधान चौक फाउंडेशन यांच्या वतीने कोपरगाव शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने संविधान चौक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नितीन शिंदे यांच्या संकल्पनेतून एकशे तेहतीस व्या जयंती निमित्ताने एकशे तेहतीस संविधान उद्देशिका प्रतिमेचे वाटप करण्यात आले आहे. हा कार्यक्रम कोपरगाव शहरातील टिळक नगर येथे संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी संविधान चौक फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन शिंदे, उपाध्यक्ष जितू साळवे, कार्याध्यक्ष बाला पवार, संघटक अशफाक शेख, रवी जाधव, सुनील जाधव यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी कोपरगाव शहरातील विविध मान्यवर उपस्थित होते. आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते संपतराव भारुड, मेजर मारुती कोपरे, माजी पोलीस भालेराव दादा, माजी नायब तहसीलदार शिवराज दुशिंग, ज्येष्ठ बौद्धाचार्य नानासाहेब जगताप, वानखेडे सर, दीपक शिरसाट, बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजय त्रिभुवन, अरुण त्रिभुवन, शंकर बेराडे, सुनील वाहुळकर, शिवाजी चाबुकस्वार, गोरख इंगळे, सोमनाथ खंडीजोड, राजू पगारे, विजय चव्हाण, किशोर दुशिंग, अशोक कोपरे, संजय चाबुकस्वार, प्रीतम मुंतोडे या प्रसंगी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमासाठी जे बौद्धाचार्य उपस्थित आहेत, हे बौद्धाचार्य प्रथम कोपरगाव तालुक्यातले पहिले बौद्धाचार्य आहेत, जुने बौद्धाचार्य आहेत. खरोखर आज जर पाहिलं तर बौद्धाचार्य फार आहेत, धंदेवाले आहेत, परंतु आमचे नानाभाऊ जगताप फार वेगळ्या विचारसरणीचे बौद्धाचार्य आहेत. आज या कार्यक्रमाचं त्यांनी विधिवत असा कार्यक्रम पार पाडला. तसंच या ठिकाणी संविधान फाउंडेशनच्या वतीनं नितीन भाऊंनी जो कार्यक्रम घडवून आणला, खरोखर हा वाखाणण्यासारखा आहे.
ज्या महामानवाची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होते त्यांचं नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन महत्त्वपूर्ण पुस्तकं आपल्याकरता लिहिलेली आहेत. पहिलं पुस्तक म्हणजे मला दोनच नाही लिहिली, भरपूर लिहिली, पण जी मला आवडली ती मी तुम्हाला सांगतो. त्यापैकी एक म्हणजे भारतीय संविधान आणि दुसरं म्हणजे बुद्ध आणि त्यांचा धम्म. एकोणीसशे छप्पन मध्ये बाबासाहेबांना धर्मांतर करावं लागलं, ज्याची घोषणा येवले मुक्कामी एकोणीसशे पस्तीस मध्ये त्यांनी केलेली होती. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे छप्पन्न या दरम्यान बाबासाहेबांनी जो अभ्यास केला येथील कर्मठ सनातनी लोकांचा, आणि त्यांचं लक्ष लक्षात आलं की आपण एकोणीसशे पस्तीस मध्ये जी घोषणा केली ती घोषणा आपल्याला आता खरोखरच अंमलात आणावी लागेल. कदाचित बाबासाहेबांना ते समजत असेल की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न मध्ये तो दिवसच का निवडला, कदाचित त्यांना असं वाटत असेल की काही दिवसातच मी हे जग सोडून जाईल. कारण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न ते सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न अतिशय कमी काही महिन्यांचा कालावधी आहे. आणि या धर्मांतरामध्ये त्यांनी असं सांगितलं की महत्वपूर्ण आपण जी त्रिशरण पंचशील बोलतो त्याच्यातच सगळा धम्म आहे, त्याच्यातच सगळा विनय आहे. आपल्या उपस्थितांपैकी जरी आपण पंचशिलाचं पालन केलं, बाकीचं सांगत नाही मी काय काय पालन केलं पाहिजे, पण पाचही तत्वांचं जर पालन केलं तरीही आपण जगामध्ये श्रेष्ठ ठरतो. इतका सुंदर धर्म धम्म बाबासाहेबांनी आपल्याला सांगितला. त्यांची आज जयंती आहे. त्यांच्या संदर्भात बोलण्यासारखं खूप आहे की बाबासाहेबांना नऊ भाषांचं ज्ञान होतं, बत्तीस डिग्र्या ज्या जगामध्ये अजून कोणालाही प्राप्त करून घेता आलेल्या नाहीत त्या डिग्र्या नुसत्या प्राप्त केल्या नाही. जगामध्ये एकशे पन्नास देशांमध्ये का त्यांची जयंती साजरी केली जाते, तर त्यांचा तेवढा अभ्यास होता, ज्ञान तेथे मान. आणि म्हणून कवी सुरेश भट आपल्या एका कवितेत असं म्हणतात की कोण ते आकाश ते तू आम्हा नेले कुठे, कोण ते आकाश ते तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे. म्हणजे काय की आपण गुलामगिरीच्या बेड्यांमध्ये जखडले गेलेलो होतो. बाबासाहेबांच्या संविधानामुळे, त्यांच्या नेतृत्वामुळे आपल्या गुलामगिरीच्या बेड्या तुटल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण साजरी करत आहात. जर हे महामानव नसतात तर माणूस माणसात राहिला नसता. या महामानवामुळं संपूर्ण देशभरात, जगभरात माणसाने माणसासारखा वागावा, आपण सर्व एक आहे, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालावा, सर्वांना समान व न्याय हक्कासाठी या महामानवाने जे प्रयत्न केलेले आहे हे प्रयत्न जगात संपूर्ण देशभरात कुणीही करू शकले नाही. असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण जी आज जयंती साजरी करत आहे, मी या निमित्त सर्व समाज बांधवांना व नागरिकांना एकही सांगू इच्छितो, जयंती साजरी करतो आपण नुसता कार्यक्रम घेणं किंवा मिरवणूक काढणं किंवा काही ढोल ताशात गजरात नाच गाणी करणं यापेक्षा त्यांचे आचार विचार जे त्यांनी आपल्यासाठी सोडून गेलेले आहे त्याचे आपण खरोखरच मनापासून आचरण करावा. कारण आज आपण बघत आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिलेली आहे या घटनेला काहीतरी नालायक लोक ही फक्त चर्चाच चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घटना जगात तर काय पूर्ण दुनियामध्ये कोणीही त्याला नाकारू शकत नाही आणि कोणीही त्याला मिटवू शकत नाही अशी ही घटना आहे. तर या लोकांपासून आपण सावध राहावा. समाज बांधवांना विशेष मी सांगू इच्छितो तर आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार सोडून गेलेले आहे आपण सर्वांना सोबत घेऊनच चालावा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आपण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरी करत आहोत. बाबासाहेबांचं कार्य हे असे दहा जन्म जरी घेतले तरी आपण सांगू शकत नाही. एवढं महान काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासाठी आपली पोटची मुलं गमावली तरी बाबासाहेब कधी थांबले नाही. आणि आज जर आपला कार्यकर्ता दोन दिवस जर बाहेर असला तर त्याच्या घरचे मात्र बडबड करतात, काय समाज समाज लावून धरला. परंतु जर रमाईने तो विचार केला असता तर आज आपले काय दिवस असते हा सुद्धा सर्व महिलांनी विचार केला पाहिजे. कारण संपूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते.
आणि आजचा जो कार्यक्रम नितीन भाऊने घेतलेला आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा कार्यक्रम आहे, कारण बऱ्याचशा लोकांना संविधान आणि संविधानाची उद्देशिकाच माहीत नाही आणि म्हणून लोकांच्या ज्ञानात भर पडावी म्हणून आज एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भारताचं संविधान आणि त्याची उद्देशिकेचे वाट वाटप आज नितीन भाऊ शिंदे संविधान चौक फाउंडेशन यांच्या माध्यमातून होत आहे. त्याबद्दल मी त्यांचं बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीनं प्रथमतः अभिनंदन करतो. आणि नितीन भाऊचं जे कार्य आहे या टिळकनगर भागात शहरात अतिशय वाखाणण्याजोगं कार्य आहे, कारण त्यांच्या डोक्यामध्ये अतिशय वेगवेगळे आयडिया चालतात. आज हा जो भाग आपण बसलेला आहे हा अतिशय सुंदर, हा केवळ त्यांच्या संकल्पनेतून झालेला आहे. म्हणून अशी जी समाजातील लोक आहेत त्यांच्यामुळे आज चळवळ जिवंत आहे, कारण चळवळ ही प्रामाणिक पाहिजे आणि प्रामाणिक चळवळ असल्यामुळे समाजाची प्रगती होती. परंतु आजच्या कालखंडामध्ये चळवळ ही अतिशय कमी दर्जात चालू आहे, परंतु वळवळच जास्त चालू आहे. म्हणून आमचे महाराष्ट्र भूषण, या समाजाचं भूषण संपतरावजी भारुड यांचं देखील मी अभिनंदन करतो, कारण त्यांचं देखील कार्य हे वाखाणण्याजोगं आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांची दखल घेऊन त्यांचा सन्मान केलेला आहे आणि नितीन भाऊने त्यांना इथं बोलवून त्यांचा सुद्धा सन्मान करण्यासाठी त्यांना बोलवलेलं आहे. आजच्या या जयंतीच्या दिनानिमित्त उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींना तसेच सर्व भारतवासियांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
आज आपण विश्व महानायक बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे तेहतीसावी जयंती साजरा करत आहोत. आमच्या या टिळक नगराची परंपरा कैलासवासी श्री बाळाभाऊ शिंदे त्यांचे जी पुतणे आहेत नितीन भाऊ शिंदे, संस्थापक अध्यक्ष या नात्यानं ते दरवर्षी या परंपरेला ते साथ देतात. संविधान दिवस, बा बाबासाहेब आंबेडकर पुण्यतिथी, जयंती हे सर्व कार्यक्रम मोठ्या जोमानं संघटनात्मक दृष्टिकोनातून त्यांचं नेतृत्व या टिळकनगर भागाला असतं. खरोखरच आयोजक यांचं जेवढं म्हणजे सामाजिक कार्यामध्ये ते दखल घेतात, मला फार अभिमानाची गोष्ट वाटते आम्हा सर्व नागरिकांना की खरोखरच काहीतरी जागृतपणा जो नेतृत्वाचा जो असतो, सामाजिक बांधिलकी जी असते त्यांनी ती जोपासलेली आहे. प्रथमतः मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो की छानपैकी आपल्याला कार्यक्रम त्यांनी नियोजन करून ठेवला.
या कार्यक्रमामध्ये आज आमचे निमंत्रित पाहुणे आदरणीय संपतरावजी भारूड साहेब, P S I Bharud Bhalerao sir, तहसीलदार श्री दुशिंग साहेब, या बुद्धिस्ट यंग फोर्सचे जे अध्यक्ष आहेत माननीय विजयराव त्रिभुवन, शिरसाट सर, महबूब भाई आणि इतर आपण पत्रकार बंधू जाधव साहेब, जगताप सर, इतर जी बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा आपण वेगवेगळ्या ठिकाणी रात्री आपण आंबेडकर पुतळ्याजवळ सर्वांनी बारा वाजता जो जयंतीचा साजरा करून आता तिथे पण सरकारी कार्यक्रम जो असतो त्या पद्धतीनं घेत आहोत. आणि आजचा हा संविधानचा दिवस तर माझ्या या पूर्ण आपल्या नागरिकांना मी हे करतो की आश्वासित करतो की आपण अशी जी कार्यक्रम आहेत यातून काहीतरी प्रेरणा घेतली.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने मी तमाम भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज तसेच संविधान चौक फाउंडेशनच्या वतीने एकशे तेहतीस संविधानाची प्रतीचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आमचे भालेराव दादा, तसेच आमचे दादा संपतराव भारुड साहेब, नानासाहेब जगताप, मारुतीजी कोपरे साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. भारताची संविधानाचे उद्देश वाट देण्याचे कारण असे आहे, आज संविधान हे धोक्यात आलेलं आहे आणि भारतीयांना फक्त उद्या काही झालं संविधान कुठं जाळ जाळण्यात येतं, पण रस्त्यावर फक्त बौद्ध समाजच येत राहतो. संविधानाचं महत्त्व ज्या लोकांना सगळं फुकट भेटलेलं आहे त्याची जाणीव या लोकांना राहिलेली नाही. आज जंतर मंतर या ठिकाणी संविधान जाळण्यात येतं, रस्त्यावर उतरायला दुसरे कोणी नाही, फक्त बौद्ध समाजच राहतो. मी सगळ्या बांधवांना विनंती करतो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने संविधान वाचलं तर तुम्ही आम्ही वाचणार आहे आणि संविधान ज्या दिवशी लागू संविधान ज्या दिवशी या देशातून संपन तर तुमचं आणि आमचं उद्धार करायला पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार नाही. म्हणून मी तमाम भारतीयांना विनंती करतो, या संविधानाचे रक्षण करावे व या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सगळे संविधान चौक फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन आले. मी त्यांचे पुन्हा या जयंतीनिमित्ताने त्यांचे आभार मानतो व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो. इकडं थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.